नवउद्योजकांना मार्गदर्शन आणि व्यवसाय वाढीसाठी एक प्रभावी मंच उपलब्ध करून देण्यासाठी पुण्यामध्ये उद्योजकांसाठी सक्रिय असलेल्या जस्ट फॉर एंटरप्रेनर्स J4E या व्यासपीठानं नाशिकमध्ये देखील प्रवेश केला असून उद्योजकांना बिझनेस नेटवर्किंग माध्यमामधून एकमेकांना जोडण्यासाठी काम करत आहे. या निमित्तानं नाशिकमध्ये चाय पे चर्चा या विशेष कार्यक्रमाचं आयोजन शनिवारी सराह कन्सल्टन्सी, पंडित कॉलनी या ठिकाणी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मविप्रच्या माजी सरचिटणीस उद्योजिका निलिमा वसंत पवार, J4Eचे संस्थापक सदस्य विशाल मेथी आणि डॉक्टर विक्रांत भुजबळराव उपस्थित होते. यावेळी J4Eच्या वतीनं निलिमा पवार यांचा स्मृतिचिन्ह आणि पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. याबरोबरच उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी सोहळ्यामध्ये डॉक्टर विक्रांत भुजबळराव लिखित it's simple या पुस्तकाचं, त्याचबरोबर सर्वात तरुण उद्योजिका लेखिका जिया सेठी यांच्या Tales and Shades of Love या पुस्तकाचं लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर दोन्ही लेखकांचा या प्रसंगी विशेष सत्कार करून गौरव करण्यात आला. यावेळी आमच्या व्यवसायाला J4Eचा फायदा होणार असल्याचा विश्वास व्यक्त करत सर्वांनी एकत्र येत या नेटवर्किंगचा फायदा घ्यावा असं आवाहन निलिमा पवार यांनी यावेळी केलं.
सुंदर तांदूळ मिळायला लागला. मला वाटतं वेगळ्या विषयाकडे चालले का मी? हा? बरं, मी एक दोन मिनिटात संपवते. तर मग आम्ही तो तांदूळ आम्ही सगळं विकायला लागलो, सगळं द्यायला लागलो. आणि एक दिवस दिवाळीच्या आदल्या दिवशी टेम्पो लागला आणि आमचं दुकानच धुवून नेलं. तिसरं संपलं, आता चोरी झाली, दरोडाच पडला. मग मात्र माझी सुनबाई माझ्या मदतीला आली, त्या कॉम्प्युटर इंजिनियर आहेत. मला एकदम बरं वाटलं की मला हेल्पिंग हँड आला आता. आणि तिला थोडंसं मार्केटिंग जमतंय आणि नवीन पिढीमधले आहेत, टेक्नोसॅव्ही आहेत. आमच्या पिढीमधले आम्ही अडाणी लोक आहोत ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, पण ती टेक्नोसॅव्ही आहे, त्यामुळे आम्हाला छान वाटलं. मग तिने एक्सपोर्ट इम्पोर्टचे सगळे सेशन्स अटेंड करायला सुरुवात केली, एक्सपो अटेंड करायला सुरुवात केली. आणि तो चहामध्ये आम्ही कुठंच कॉम्प्रोमाइज, कॅफिन फ्री चहा आहे आमचा, आपण टेस्ट करून बघा नंतर, एकदम नॅचरल आम्ही गेलेलो आहोत. आणि इथं तुमच्या नेटवर्किंगचा मला उपयोग होणार आहे असं मला वाटतं. तर ते तुमच्यासाठी मी तिला धनश्री तुमच्याबरोबर जोडूनच देणार आहे. आणि ती कॉम्प्युटर इंजिनियर पण आहे आणि तिला आवडतं हे सगळं. हा माझ्यासाठी प्लस पॉईंट आहे की तिला ते आवडतं असल्यामुळे ती तुम्हाला बरोबर जॉईन होईल, शेअरिंग होईल, केअरिंग होईल. तुम्ही रॅपो आमचा बिल्ड व्हायला किती तुम्हालाही माहिती, तुम्ही सगळी इथं स्टार्टअपवाले आहेत, किती अवघड आहे, खूप अवघड आहे आपल्यासाठी हे. आणि लोनली जेव्हा आपण प्रवास करतो ना, तर तेव्हा आपल्याला हे सगळं नेटवर्किंगची मदत पाहिजे आहे. आपण सगळ्यांनी बरोबर मिळून सगळ्यांनी ग्रो व्हावं लागणार आहे. आपल्याला एक परिवार आपल्याला तयार करावा लागेल की एक्सचेंज थॉट्सचे एक्सचेंज असतील, मालाचे एक्सचेंज असतील, हे सगळं आपल्याला करावं लागणार आहे. तर इथं सोप्या भाषेत जर यांनी परत आपल्याला कसं कोलॅबरेशन करता येईल, नंतर कसं करता येईल, ग्रो टुगेदर तर आपण होणारच आहोत, पण हे सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित आम्हाला तुम्ही समजावून सांगितल्या तर आम्ही कायमस्वरूपी तुमच्यासाठी जोडलेले जाऊ. आम्ही काय फार मोठा स्टार्टअप नाही हा आमचा, छोटा स्टार्टअप आहे. तुमची काय फी असेल ती आम्ही फी भरू. तुमचं नॉलेज आम्हाला तुम्ही द्या आणि आम्ही आमचं काम तुम्हाला दाखवू. हं? त्याच्यामध्ये आपण पार्टनर होऊया आणि आपण बरोबर जाऊया. हं? तर आपण सगळ्या, मला माहित नाही इथे किती नाशिकमधले किती जण आलेले आहेत. हा? किती जण आहेत? चार पाच जण आहेत नाशिकमधले. तर काय हरकत नाही ना आपल्याला. छोटी सुरुवात आहे, चांगली सुरुवात आहे, काहीच हरकत नाही. सगळे मिळून आपण एकत्र येऊन, सगळे एकत्र मिळून काम करू, विचारांची देवाणघेवाण करू. स्टोरी टेलिंग काय मला माहित नाही, आमच्या स्टोरीज पण आम्हाला तयार करता येत नाही. त्या स्टोरीज पण दोन गोष्टी महत्वाच्या शिकायच्या आहेत मला आयुष्यात, मी तिला पण शिकवायच्या आहेत की नेटवर्किंग कसं करायचं आणि स्टोरी टेलिंग कसं करायचं. या दोन गोष्टी जर शिकलो आम्ही तर मला वाटतं आम्ही कदाचित पुढं जाऊ. तर तुम्ही आज इथं आलात, मेथी साहेब इथं आले, <laughs> माझं नाव पक्क लक्षात राहील. <laughs> आणि आरती तर माझ्या मुलीसारखीच आहे, माझ्या मुलीच्या अगदी KG पासून मैत्रीण आहे, गल्लीमध्ये दोघी जणी असल्यामुळे ती कायम आज सुद्धा ती राखी बांधायला आरतीच्या ऐवजी तीच जाते भावांना राखी बांधायला. त्यामुळे तो काही विषय नाहीये, माझ्याकडनं सगळी मदत तिला मिळेल, त्यामुळे तो काही वाद नाहीये. तर आपण सगळेजण मिळून एकत्र ह्याच्यामध्ये काम करूया. तुमच्या ह्या फर्मला मी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
यावेळी J4Eचे संस्थापक सदस्य विशाल मेथी, डॉक्टर विक्रांत भुजबळराव, आरती मदन, डॉक्टर प्राची वसंतराव पवार यांनी उपक्रमाविषयी माहिती दिली.
Associated with J4E from almost past 5 years and देखा जाए तो आफ्टर गवर्नमेंट, आफ्टर कॉर्पोरेट, अगर मेजोरिटी एम्प्लॉयमेंट जो जनरेट करते हैं वो SMEs या स्टार्टअप्स करते हैं. So that's the reason entrepreneurs coming together and supporting and connecting with each other is a big deal. So that's the reason J4E, with a very great intent of connecting right people at the right time, is doing an amazing work and I feel glad that I am part of this J4E family. So जितने भी लोग इसको देख रहे हैं, आपके सर्कल में इसको शेयर करें and make sure that you connect more and more entrepreneurs to this community. Thank you.
Shri Pawar. मी माई ह्या कंपनीची डायरेक्टर आहे. माई ही कंपनी मॅन्युफॅक्चरिंग करते. आम्ही हर्बल टीज, फ्लोअर, स्पायसेस आणि वेगवेगळ्या प्रकारचे मसालेजमध्ये आहोत. आणि मी आजच J4Eबद्दल ऐकलेलं आहे. हा एक एकदम चांगला प्लॅटफॉर्म आहे जिथे आमच्यासारखे जे नवीन एंटरप्रेनर्स आहेत ते जर आले एकत्र, त्यांनी त्यांच्या आयडिया शेअर केला तर नक्कीच आपल्याला आपली कंपनी ग्रो करायला हेल्प होईल. मला हीच एक विनंती आहे सर्वांना की आपण सर्वांनी ह्याला जॉईन करावे. Thank you.
मेरा नाम विशाल मेठी है, मैं J4E का फाउंडर हूँ. J4E जो है वो जस्ट फॉर एंटरप्रेन्योर्स है. ये एक स्टार्टअप्स MSME की कम्युनिटी है। लगभग 5-6 हज़ार एंटरप्रेन्योर्स लोग J4E से जुड़े हुए हैं। इसका पर्पस फॉर्म करने का एक ही है कि इंडिया का जो सक्सेस रेशियो है स्टार्टअप्स MSME का, वो बहुत कम है। It is less than 5%। तो इसका उद्देश्य एक ही है कि एंटरप्रेन्योर्स को साथ में लेके आना, उनको यूनाइट करना, साथ में मिलके काम करें, सो that जब ये रेशियो जो बढ़ेगा, 3% से भले 4% बढ़ता है या 5% बढ़ता है, इसका इम्पैक्ट इंडियन इकोनॉमी के ऊपर होता है। इंडियन इकोनॉमी के ऊपर इम्पैक्ट होता है तो भारत समृद्ध होता है। और इसी कारण से आप सभी लोगों से रिक्वेस्ट की जाती है कि आप J4E के साथ जुड़े। हमारे साथ हमारे एक मोटिवेशनल स्पीकर भी है, विक्रांत जी, ऑथर भी है and is also part of J4E from last 10 years. So I request you that Vikrant ji, आप भी अपना एक एक्सपीरियंस शेअर करें।
आज इथे JE just for entrepreneur या ऑर्गनायझेशनचं आज इथे उद्घाटन होतं आहे नाशिक ब्रांचचं. तर मला जेव्हा J4E माझ्या संपर्कात आल्यानंतर हे कळालं की J4E काय करतं आहे, तर जे काही नवीन उद्योजक आहे, एंटरप्रिनर्स आहे किंवा छोटे छोटे जे काही उद्योजक आहे ज्यांना कामाची गरज आहे किंवा ऑर्डर्स पाहिजे किंवा इंटरसिटीमध्ये रिलेटेड ज्यांचं एक्सपान्शन बिझनेसचं होऊ शकतं, अशा ह्या J4Eला सगळे जोडणारे जे आहे यांना रेफरन्सेस मिळतात आणि रेफरन्सेस थ्रू त्यांचं काम वाढतं आणि त्याप्रमाणे त्यांचा बिझनेस हा एम्पॉवर होतो. त्याप्रमाणे आज इथे J4E नाशिकच्या ज्या प्रतिनिधी आहेत, संध्या कुलकर्णी इथे आहेत. त्याचप्रमाणे नवीन उद्योजिका, एंटरप्रिनर, माई एंटरप्रायनर्स मॅन्युफॅक्चरर्सच्या धनश्री पवार आहेत आणि पुण्यावरनं आलेल्या आरती मदान, तसंच नाशिकच्या वैष्णवी वाघ आणि याचे जे फाउंडर आहेत मेथी सर, ते पण इथे आहेत. तर ह्या निमित्ताने मी नाशिककरांना आव्हान करेल की J4Eशी जास्तीत जास्त लोक इथे जोडले जावेत, जेणेकरून तुमचं जे काही प्रोडक्ट आहे किंवा जे काही बिझनेस आहे हे अनेक शहरांमध्ये हे समजेल आणि तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये चांगली प्रगती करता येईल, एवढी एवढी सदिच्छा इथे व्यक्त करते.
मी आरती मदन पुण्यावरून आली आहे आणि आमचं J4E entrepreneurship group आहे, just for entrepreneurs. We are here to expand our network. पुण्यातली लोक, नाशिकचे लोक ह्यांच्या सगळ्या एकत्र आम्हाला एक इकोसिस्टम बनवायचा आहे, ज्याच्यामध्ये खूप प्रकारचे आपले प्रॉडक्ट, सर्व्हिसेस एकत्र येतील आणि सगळे एकमेकांशी बिझनेस करू शकतील, नेटवर्क वाढवू शकतील, लीड जनरेशन होईल, एक्सपान्शन करायची तुम्हाला अपॉर्च्युनिटी डेव्हलप होईल. त्याच्यासाठी आम्ही इथं एक नेटवर्किंग मीट नाशिकला पहिल्यांदा करतो आहे आणि ह्या मीटिंगमध्ये आता वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस वगैरे सगळे आले आहेत. ते एकमेकांशी बोलणार, नंबर्स एक्सचेंज करणार आणि आमचा एक ग्रुप आम्ही इथं तयार करू. पुण्यातलं आणि नाशिकला ग्रुप एकत्र सगळे आपलं एक नेटवर्किंग इकोसिस्टम तयार करून आम्ही एकमेकांशी बिझनेस करायचं आहे, असं आमचं हेतू आहे. याच्यामागे आमच्या फाउंडर विशाल मेथीजी पण आले आहेत इथं. मी त्यांना एक 2 मिनटं इथं बोलवते.
विशाल मेथी. रिप्रेझेंटेटिव्ह असणार आहेत संध्या कुलकर्णी. ही संध्या कुलकर्णी इथं नाशिकला रिप्रेझेंट करणार, इकडच्या मेंबर्सचे सगळे रिक्वायरमेंट्स करणार आहे. आमचे फाउंडर विशाल मेथी, त्यांचे खूप मोठा त्यांचा प्लॅन आहे आणि त्यांची विजन मिशन अशी आहे की खूप खूप आपण सर्व्हिसेस आणि प्रोडक्ट्स एका छत्राखाली, एका इकोसिस्टम बनवून आणावे आणि सगळ्या एंटरप्रिनर्सची प्रगती व्हावी, असं त्यांचं आहे.
दरम्यान, चाय पे चर्चाच्या माध्यमातून अनेक उद्योजकांनी एकमेकांसोबत व्यवसायविषयक आव्हान आणि नवीन संधींवर संवाद साधला. त्याचबरोबर J4Eचे उद्योजकांसाठीचे हे एक प्रभावी नेटवर्किंग प्लॅटफॉर्म कसे आहे याबद्दल माहिती देण्यात आली. या कार्यक्रमात उद्योजकांसाठी अतिशय उपयुक्त ठरला असून अशा व्यासपीठांमुळे स्थानिक उद्योगांना निश्चितच चालना मिळेल, असं मत अनेकांनी यावेळेस व्यक्त केलं. या कार्यक्रमात नाशिकसह राज्यभरातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी J4Eच्या नाशिक प्रतिनिधी संध्या कुलकर्णी आणि नाशिककर उद्योजकांनी या प्लॅटफॉर्मचा अधिकाधिक फायदा करून घ्यावा असं आवाहन केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.